आज आम्ही लोणावळा शहरामध्ये नेहमीप्रमाणे जातीय दंगा योजनेची रंगीत तालीम घेतली. पोलीस दलामध्ये वेळोवेळी आपण समाजामध्ये सतर्कता यावी आणि पोलीस दलाची तत्परता तपासून पाहावी याकरिता अशा स्वरूपाच्या राईट कंट्रोल ड्रिल्स अर्थात जातीय दंगा रिहर्सल घेत असतो. आज मी लोणावळा त्याचबरोबर आमचे लोणावळा उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ढाक यांनी या मॉक ड्रिलचं पूर्णपणे नियोजन केलं होतं. लोणावळा शहरामधील बदलती परिस्थिती लक्षात घेता शहरातील संवेदनशील भागामध्ये त्यांनी मॉक ड्रिलचं आयोजन केलं होतं. यामध्ये आम्ही प्रामुख्याने जनतेमध्ये कशा पद्धतीत जनतेला प्रतिसाद मिळतो, त्याचबरोबर उपविभागातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी किती तयारीनिशी आणि किती वेळानं त्या घटनेवर पोहोचतात आणि कशा पद्धतीने पोलीस अधिकारी या दंग्याला काबूमध्ये आणतात याची एक प्रकारे रिहर्सल घेतली. आमच्या पाहणीनुसार विभागातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पूर्ण तयारीशी म्हणजे हातात लाठी काठी, अश्रुधूर, त्याचबरोबर हत्यारासह आपल्या वाहनासह वेळेत म्हणजे अगदी एक 10 ते 15 मिनिटाच्या वेळेत घटनास्थळी पोहोचले. त्याचबरोबर शासनाच्या इतर एजन्सी असतात, जसं आपण सांगतो की तहसील, फायर ब्रिगेड, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स या यंत्रणांनी तितक्याच तत्परतेनं प्रतिसाद दिला. त्याचबरोबर आम्ही दंगा काबू कसा करायचा पोलीस मॅन्युअल प्रमाणे सुरुवातीला आम्ही त्यांना सूचना देणं, नंतर सौम्य वापर करणं आणि पुढील स्टेप्स या पद्धतीनं अगदी रीतसरपणे दंगा काबू योजनेची आज या ठिकाणी रिहर्सल घेतली.